तर चला, आज होता संडे, तर म्हटलं संडे स्पेशल काहीतरी रेसिपी झालीच पाहिजे. तर आज बनवणार आहोत आपण गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असं मटण. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी आजची आपली भन्नाट अशी गावाकडच्या स्टाईलची रेसिपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, चवीला अप्रतिम लागते, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. आज आपण अशा पद्धतीने अगदी घरगुती पद्धतीने पण गावाकडच्या स्टाईलमध्ये आपण आजची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पातेलेसुद्धा गरम झालेलं आहे. तर दोन उभे लांब पातळ कांदे कापून छान असे परतून घ्यायचे आहेत. आज आपण ही रेसिपी पातेल्यामध्ये बनवणार आहोत एकदम गावाकडच्या स्टाईलने. तर कांदासुद्धा इथं छान असा परतून घेतला. आता थोडंसं तेल टाकून छान असा लालसर होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर मॅरिनेट केलेलं मटण आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मटण शिजायला वेळ लागतो पण चवसुद्धा अप्रतिम लागते बरं का. एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा. आता मटण छान असं मिक्स करून झालं की त्यावरती प्लेट ठेवायची आणि एक ग्लास पाणी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता पाणी छान असं गरम झालं की आपल्याला मटणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं मटण आपण खूप छान पद्धतीने आज बनवणार आहोत. तर बघा, मटण छान मिक्स करून घेतल्यानंतर परत आता प्लेट ठेवून त्यावरती परत एक ग्लास पाणी टाकून शिजत ठेवायचं आहे. आता बाजूला आपण आपलं मटण शिजायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी दोन कांदे इथे मध मधोमध असे कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक टमाटरसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. टमाटर नक्कीच टाका, आपली भाजी यामुळे खूप छान होते. त्यानंतर आपल्याला या
मध्ये खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे.
खोबरं आपल्याला थोडंसं काळसर होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता परत यामध्ये थोडंसं पाणी सोडून दिलेलं आहे. आता छान अशी भाजी आपल्याला शिजू द्यायची. तोपर्यंत आता इथे आपण आपल्या मसाल्यांची तयारी करूयात. तर इथे मी टमॅटोचे वरची साल काढून घेतली. आता खोबऱ्याचे बारीक काप करून छान असं मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता टाकूयात त्यामध्ये एक टमाटर, त्यानंतर दोन भाजून घेतलेले कांदे, त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे इथं खोबऱ्याचे काप, आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात. त्यानंतर एक इंच इथं आल्याचा तुकडा मी टाकून घेते. आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे, यामुळे चव खूप छान लागते आपल्या भाजीची. तर छान असं असं बारीक आपलं वाटण वाटून झालेलं आहे आणि इकडे आपलं मटणसुद्धा असं छान असं शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही.
थोडंसं अळणी तुम्ही काढून बाजूला घेऊ शकता.
तर आता आपण झणझणीत अशी गावाकडच्या स्टाईलनं आपण फोडणी देणार आहोत. तर आता पातेलंसुद्धा गरम झालेलं आहे. आता तेल टाकून आपलं वाटण छान असं टाकून घ्यायचं आहे. आपल्याला छान असं वाटण परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण असं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आता कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर आता थोडीशी हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा. त्यानंतर आपण इथे लाल मिरची पावडर दोन चमचे टाकून घेऊयात. त्यानंतर आता धनेपूड आणि आता थोडासा मटन मसाला, एक चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता मसाल्यांना छान असं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाल्यांना छान असं तेल सुटलं की आपल्याला एक चमचा अळणी पाणी इथे सोडून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं मिक्स करून मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला आपलं जे आपण मटण शिजवून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि परत असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला गरजेनुसार आता आपण पाणी टाकून घेऊयात. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता, घट्ट पातळ जशी पाहिजे त्या पद्धतीने. आता आपण अळणी शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार अंदाजे व्यवस्थित असं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लास्टला कोथिंबीर. बघा अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. कोणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.